आपल्या भारत देशामध्ये अनेक वीर पुरुष होऊन गेले आणि ते मरूनही गेले, पण त्यांचे विचार मात्र जिवंत आहे. तसंच आजच्या परिपाठांतर्गत विचारधन घेऊन येत आहे ईश्वरी.
नमस्कार. आजचे विचारधन. आपण एखादी गोष्ट नुसती ऐकली तर ती काही काळानं विसरून जाण्याचा संभव असतो. आपण ती गोष्ट पाहिली तर ती स्मरणात राहण्याची शक्यता असते. पण या दोन्ही टप्प्यावर आपल्याला त्या गोष्टीचे स्वरूप नीट कळलेलं असेलच असं नाही. या उलट आपण जेव्हा त्या गोष्टीच्या बाबतीत प्रत्यक्ष कृती करतो तेव्हा मात्र ती गोष्ट आपल्याला खऱ्या अर्थानं कळते. म्हणून तर प्रयोगाचं महत्त्व आहे. जो विद्यार्थी शिक्षण प्रक्रियेत क्रियाशील रीतीनं सहभागी होतो त्याला संबंधित विषयाचं नीट आकलन होतं. या तीन टप्प्यांपैकी तिसऱ्या टप्प्यापर्यंत जो पोहोचतो तोच खरा सुशिक्षित सुशिक्षित होय. पहिल्या दोन टप्प्यावर जे रेंगाळतात ते साक्षर असूनही अशिक्षित म्हणले पाहिजे. डॉक्टर आ ह साळुंखे. धन्यवाद.